मित्र हो, राम पाटील रातोळीकर यांनी जिल्हाध्यक्ष म्हणून पुन्हा वेगवेगळ्या बजावलेल्या भूमिका, जबाबदाऱ्या आपण पाहिल्या, पण ज्या वेळा त्यांना आमदारकी मिळाली आणि त्यानंतर योगायोगानं जागतिक पातळीवर करोनाचा महाभयानक संकट आलं होतं, तर आपण करोनाच्या काळात नेमकं काय काय कामं केले हे लोकांना सांगावे.
नाही, कोरोनाच्या काळामध्ये आपल्या देशावरच नाही तर संपूर्ण जगामध्ये एक फार मोठं संकट आलं होतं. त्या संकटाला सामोरं जात असताना सर्व शासकीय यंत्रणा असेल, अधिकारी असतील, सर्व नेते मंडळी हिराडीनं काम हो करत होते. मी आमदार या नात्यानं त्या काळामध्ये सुद्धा जी काही मदत अन्नधान्य वा किटचं वाटप असेल, मी तर स्वतः ऑक्सिजनच्या मशीनसुद्धा घेऊन ज्यांना काय खूप अडचण मिळते त्यांना ऑक्सिजनच्या मशीनीसुद्धा दिल्या होत्या. आणि त्या निमित्तानं तुम्हाला सांगावंसं वाटते, मी जे ॲम्ब्युलन्स दिलेल्या होत्या आणि मी स्वतः कोरोना पॉझिटिव्ह असल्यामुळे मी दवाखान्यामध्ये आणि शासकीय दवाखान्यामध्ये नांदेडला मी त्याचा त्यावेळेस विलाज घेतला होता. कारण त्यावेळेचे जे जिल्हाधिकारी इटनकर साहेब होते त्यांनीसुद्धा शासकीय दवाखान्यामध्येच त्यांनी इलाज करून घेतला होता. त्यांनीसुद्धा म्हटलं होतं इथंसुद्धा आपण घेतलेलं बरं राहील. आणि मी शासकीय दवाखान्यामध्ये नांदेड ठिकाणी मी कोरोनाचा इलाज घेत असताना मी आपल्या आमदार निधीतून ज्या ॲम्ब्युलन्स दिलेल्या होत्या, जे जे एक आपली नायगावला आणि बिलोलीला, तर त्यावेळेस मेडिकल ऑफिसर बिलोलीचे जे लखमावार आहेत त्यांनी स्वतः दवाखान्यामध्ये येऊन सांगितलं होतं की आपण ह्या ॲम्ब्युलन्स आठ दिवसानंतर बी आठ दहा दिवसानंतर बी लोकार्पण केलं तर चालेल, कारण तुम्ही बरे हो झाल्यानंतर आपण लोकार्पण करू. पण मला माहीत होतं की पदवीधरची निवडणूक लागणार आहे आणि आठ दहा दिवस आपल्या हातूनच लोकार्पण करण्यापेक्षा आठ दहा दिवस त्याची मदत आपल्या जिल्ह्यामध्ये व्हावी ह्या विषयानं मी त्यांना विनंती त्यांना विनंती केली होती की त्या गोष्टीची वाट पाहू नका, तुम्ही कुठल्याही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन त्या गाड्याचं लोकार्पण करा. आणि दोन्ही गाड्या मी दवाखान्यामध्ये ॲडमिट असताना त्या ॲम्ब्युलन्सचं सुद्धा एक लोकार्पण झालं आणि त्याच्यामधून मलासुद्धा दवाखान्यात असताना सुद्धा खूप मोठा आनंद वाटला. मग वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या दवाखान्यामध्ये कार्यकर्त्याच्या अडचणी असतील, हैदराबादला सुद्धा काही इथले आपले पक्षाचे कार्यकर्ते असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, प्रत्येकाला वेळोवेळी मी तत्परतेनं, कारण राम पाटील रातोळीकर म्हणून त्यांना मदत करणं जे शक्य नव्हतं, एक विधान परिषदेचा आमदार, भारतीय जनता पार्टीचा आमदार म्हणून ज्या ज्या काही गोष्टी करता येतील त्या गोष्टी मी त्या कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा मी केलेल्या आहेत.
एका बाजूला करोनाच्या संकटावर मात करत असताना दुसऱ्या बाजूला कधी अतिवृष्टी तर कधी कमी पाऊस आणि त्याचबरोबर पीक विमा या संदर्भात आपण काय काय भूमिका घेतल्या आणि शे किती शेतकऱ्यांना लाभ झाला?
मी दोन हजार चौदामध्ये सुद्धा आपलं महायुतीचं सरकार आल्यानंतर मी पूर्ण तीन चार वर्षाचा मी लेखाजोखा मांडला होता आणि त्या लेखाजोखा मांडत असताना ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये पंधरा वर्ष आघाडीचं सरकार होतं. मी पंधरा वर्षाच्या काळामध्ये या आघाडीच्या शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्याला किती मदत मिळाली आणि आपल्या भारतीय जनता पार्टीच्या महायुतीच्या माध्यमातून चार वर्षामध्ये किती मदत मिळाली होती या आकडेवारीसहित मी पुस्तिका तयार केल्या होत्या आणि मी हे आकड्यानं सिद्ध करून दाखवलं होतं की आघाडीच्या शासनाच्या मध्ये जेवढी मदत भेटली होती पंधरा वर्षामध्ये ती चार वर्षामध्ये पाचपट मदत आपण शेतकऱ्याला मिळवून दिली होती. ताजं उदाहरण द्यायचं म्हणलं तर गेल्या या जूनमध्ये सुद्धा जी आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली त्या अतिवृष्टीच्या माध्यमातून जे काही नुकसान झालं होतं मी सभागृहात हा विषय मांडला. त्या सभागृहामध्ये दोन्ही उपमुख्यमंत्री जे आज आपले देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत आणि अजित पवार दोघेही उपमुख्यमंत्री सभागृहात होते सभागृहामध्ये होते. त्यांच्यासह मी आकडेवारीसहित ती माहिती दिली आणि त्यांना बोलत असताना हे दोन्ही दानतवाले उपमुख्यमंत्री आहेत, पैशाची आम्हाला अडचण येऊ देणार नाहीत असं मी त्यांना बोललो होतं. आणि त्या दृष्टीनं आम्हाला श्रेष्ठीनं असेल या शासनाच्या माध्यमातून सुद्धा आज आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीचे सो जवळजवळ चारशे वीस पॉईंट शेहेचाळीस कोटी रुपये नांदेड जिल्ह्याला अतिवृष्टीचे मिळालेले आहेत. अग्रिम विमा कोटी जवळजवळ तीनशे अकरा कोटी रुपये मिळालेले आहेत. गेल्या वर्षी सुद्धा चारशे चौदा कोटी रुपये या नांदेड जिल्ह्याला मिळा मिळालेले आहेत. आत्ता सुद्धा मी पूर्ण आकडेवारीसहित ह्या अडीच वर्षाच्या महाविकास आघाडीच्या काळामध्ये किती पैसे मिळाले त्याच्या पाचपट पैसे आपल्याला पैसे मिळणार आहेत आणि त्या दृष्टिकोनातून अजून पुढं आपण प्रयत्न करणार आहोत. अजून खरडलेल्या जमिनीचे पैसे येणारे आहेत. अग्रिम रक्कम पंचवीस टक्के मिळालेली आहे, ते पूर्ण रक्कम मिळण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा मी प्रयत्न करणार आहे आणि हा प्रयत्न करून एवढी रक्कम मिळवून दिल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही.
आपण करोनाचा काळ असेल, शेतकऱ्याच्या समस्या असतील, या लोकशाहीच्या पन्नास टक्के महिला आहेत, मुली आहेत, मुलींचं सक्षमीकरण आणि महिलांचं सक्षमीकरण, बचत गट, मला आठवत आहे गेल्या वर्षी वडिलांच्या पुण्यतिथीनिमित्त मुलींसाठी आपण काही कार्यक्रम राबवला होता. तर नेमके काय काय कार्यक्रम आपण, मला वाटतं त्यावेळेस जिल्हा परिषदच्या शिव वर्षा ताई ठाकूर पण होत्या, तर आपण नेमकं काय काय संकल्पना कशा कशा पद्धतीनं राबवल्या?
आज आपल्या देशाचं नेतृत्व जे नेतृत्व जे नरेंद्रजी मोदी आहे ते नेतृत्व आपल्या भारत देशानंच नाही संपूर्ण जगानं ते नेतृत्व मान्य केलेलं आहे. आणि गेल्या दीड महिन्यापूर्वीच नरेंद्रजी मोदी साहेबांनी जाहीरपणे सांगितलेलं आहे की माझ्या मते ह्या जगामध्ये चार जाती आहेत.
एक युवक, एक महिला, एक शेतकरी आणि गरीब परिवार. आणि त्यांनी विशेष महिलाच्या विषयानं महिला आरक्षणसुद्धा पारित केलेलं आहे. आज केंद्रामध्ये सुकन्या समृद्धी योजनेच्या माध्यमातून जवळजवळ तीन कोटी खाते केंद्र शासनाच्या माध्यमातून काढण्यात आलेले आहेत. आणि माझा खारीचा वाटा म्हणून मी सुद्धा गेल्या दोन वर्षापासून माझ्या वडिलाच्या पुण्यतिथीनिमित्त माझ्या स्वखर्चातून एक हजार सुकन्या समृद्धी योजनेमार्फत खाते काढून त्या पासबुकचं वितरणसुद्धा मी त्या पुण्यतिथीच्या कार्यक्रमाला करत असतो. आणि माझा असा मानस आहे, आज आमदार आहे, चार वर्षा सहा सहा महिन्याला माझी आमदारकी जरी संपत असली तर माझा असा मानस आहे की मी मरेपर्यंत दरवर्षी सुकन्या समृद्धी योजनेअंतर्गत हजार मुलीचे पासबुक पासबुक काढून दरवर्षी पुण्यतिथीला वाटप करण्याचा सुद्धा मानस आहे. जसं केंद्रातली ही योजना आहे तशीच राज्यातली सुद्धा एक लेक लाडकी योजना राबविण्यात येत आहे. सांगायचं तात्पर्य म्हणजे आज केंद्रातलं सरकार असेल की राज्यातलं सरकार असेल, महिलाच्या विषयी खूप सिरियस आहे. कारण प प्रत्येक पुरुषाच्या यशामध्ये हा महिलाचा फार मोठा सहभाग असतो आणि हे बोलल्यानं चालत नाही, आपण सुद्धा स्त्रीचा मान सन्मान केला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून विधवा महिलेचा प्रश्न सुद्धा मी सभागृहामध्ये मांडलेला आहे. आणि सुकन्या लहान मुलीच्या विषयानं मी सुरुवातीपासूनच त्या विषयानं काम करत आहे आणि यापुढील काळामध्ये सुद्धा मी काम करणार आहे.
मध्यंतरी सभागृहामध्ये महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा विषय खूपच तीव्र झालेला होता, तीव्र झालेला आहे. तर आपण सभागृहात सुद्धा या विषयाबद्दल आपलं मत मांडलं, तर आपलं आज काय म्हणणं आहे की मराठा आरक्षणाबद्दल तुम्हाला काय म्हणावंसं वाटतं?
नाही, त्या विषयामध्ये परवाच्याच नागपूरच्या अधिवेशनामध्ये सुद्धा हा मराठा आरक्षणाचा विषय मी मांडलेलाच आहे. त्या अगोदर सुद्धा ज्यावेळेस देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री होते त्यावेळेस या महाराष्ट्र राज्यामध्ये सत्तावन्न मोर्चे महाराष्ट्र राज्यामध्ये निघाले होते. अठ्ठावन्नावा मोर्चा हा मुंबईमध्ये निघाला होता आणि सगळे मोर्चे हे मूकमोर्चे होते आणि हे मूकमोर्चे शांततेनं आणि आपल्या भारत देशाच्या लोकशाहीला साजेशी ते मोर्चे निघाले होते. त्यावेळेस सुद्धा वर्षावर जी बैठक झाली होती त्यावेळेस माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबाला सुद्धा मी बाजू मांडत असताना त्यांनी सुद्धा असं वचन दिलं होतं की आपल्याला शंभर टक्के आरक्षण द्यायचं आहे आणि शंभर टक्के आपण टिकणार आरक्षण देणार आहोत. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेलं आरक्षण हे उच्च सन्माननीय उच्च न्यायालयामध्ये टिकलं होतं आणि त्याच्यानंतर सर्वोच्च न्यायालयामध्ये सुद्धा तीन वेळा त्यावर हेरिंग होऊन सुद्धा तिथं सुद्धा त्याला स्थगिती मिळाली नव्हती. त्यानंतर दुर्दैवाने या महाराष्ट्र राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं, त्या खोलामध्ये न जाता आज मनोज जरांगे पाटील जे मराठा आरक्षणासाठी एक मराठा समाजाचा योद्धा म्हणून आज ते लढत आहेत. आज मनोज जरांगे पाटील हा एक व्यक्ती राहिलेला नाही, पण तो एक मराठ्याचा योद्धा म्हणून आज तो काम करत आहे. आणि मी त्या सभागृहामध्ये सुद्धा विषय मांडला होता, ह्या बोली भाषेवर त्यांच्या न जाता त्यांच्या मागची त्यांच्या ज्या भावना आहेत त्याचा विचार करून सर्वांना एक मनानं एक दिलानं आपण आरक्षण देण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करावेत. आणि आज इथे सुद्धा तुमच्या समक्ष सांगतो की हे आरक्षण भारतीय जनता पार्टी या महायुतीच्या माध्यमातून मग एकनाथजी शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजित पवार असतील, शंभर टक्के आरक्षण हे टिकणारं आरक्षण हे मिळणार आहे आणि मिळत शंभर टक्के मिळणार याची मला शंभर टक्के खात्री आहे.
एकंदरीत आपण पाहत आहात की चौफेर एक अष्टपैलू व्यक्तिमत्व आणि प्रसिद्धीपासून दूर राहून बाते कम काम जादा या भूमिकेतनं राम पाटील रातोळीकरांचं काम करत आहेत. करोनाच्या काळामध्ये असेल किंवा महिलांच्या संदर्भात सुद्धा म्हणजे नांदेडचा नावलौकिक देश पातळीवर, तर नेमकं लोकांना आपण सांगावं की या संदर्भात आपण काय काय केलं आणि आज नांदेड जिल्ह्याची अवस्था काय आहे?
नाही, महिलांच्या विषयानं बोलायचं म्हटलं तर आज देश पातळीवर केंद्र शासनाच्या माध्यमातून सुकन्या समृद्धी योजना ही राबविल्या जात आहे. आज आपल्या या भारत देशामध्ये जवळजवळ सुकन्या समृद्धी योजनेअंतर्गत तीन कोटी तीन कोटी खाते उघडण्यात आलेले आहेत आणि संपूर्ण भारत देशाच्या तुलनेत महाराष्ट्र राज्य हा पाचव्या क्रमांकावर आहे आणि आपला नांदेड जिल नांदेड जिल्हा महाराष्ट्रामध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहे. अमरावती हा जिल्हा पहिल्या क्रमांकावर आहे. तर मी आपल्या माध्यमातून मी दरवर्षी हजार मुलीचे सुकन्या समृद्धी योजनेचे खाते काढून माझ्या वडिलाच्या पुण्यतिथीनिमित्त पासबुकचं वितरण करत असतो. तर आपल्या माध्यमातून सर्व पक्षीय लोकप्रतिनिधीसुद्धा माझी विनंती आहे की आपल्याला हा नांदेड जिल्हा आपल्या महाराष्ट्रामध्ये पहिल्या क्रमांकावर आणायचा आहे आणि आपल्या देशामध्ये नांदेड जिल्हा पहिल्या क्रमांकावर आणायचा आहे आणि महाराष्ट्र राज्यसुद्धा देशामध्ये पहिल्या क्रमांकावर आणायचं आहे. तर त्या दृष्टिकोनातून सर्व लोकप्रतिनिधींनी याच्यामध्ये सहभाग घेतलं तर चांगलं होईल, कारण प्रत्येक पुरुषाच्या यशामध्ये हा महिलाचा वाटा सिंहाचा वाटा असतो, म्हणून आपण मुलीला सुद्धा प्राधान्य दिलं पाहिजे. त्याच धर्तीवर राज्य शासनानं सुद्धा लेक लाडकी योजना ही राबविल्या जात आहे, त्या माध्यमातून लेक लखपती होणार आहे. असे सगळे विषय देश पातळीवर आणि राज्य पातळीवर राबविले जात आहेत आणि त्यामध्ये मी हिरारीनं कधी भाग घेत असतो.
नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये फिरत असताना मुखेड, लोहा, त्याचबरोबर नायगाव, नंतर देगलूर, बिलोली या वेगवेगळ्या मतदारसंघांमध्ये फिरत असताना गावोगावी मी अनेकांशी संपर्क साधला असता राम पाटील रातोळीकर यांनी लोकसभा निवडणूक लढवावी अशा प्रकारची लोकांची इच्छा आहे. तर याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, आता लोकसभेचा विषय म्हणलं तर मुख्यतः म्हणजे हा उमेदवारीचा विषय आहे आणि लोकसभेची उमेदवारी देण्याचा जो विषय त्याचे वेगवेगळे निकष आहेत. ते देशपातळीवर असतील, राज्यपातळीवर असतील, त्यांची पक्षश्रेष्ठी आहे, त्या माध्यमातून उमेदवारी दिल्या जाते आणि त्यानंतर लोकांचा आशीर्वाद तर निवडून येण्यासाठी शंभर टक्के लागतच असतो. पण जर पक्षानं मला जर संधी दिली, त्या संधीचं सोनं करून मी पूर्णतः माझी लोकसभेची निवडणूक सर्व ताकदीनिशी लढवण्याची माझी तयारी आहे.
आता आपण जिल्ह्यातील जवळजवळ लोकसभा मतदारसंघातील गावागावापर्यंत पोहोचलेले आहात. नरेंद्र मोदीजींनी, नंतर महाराष्ट्र पातळीवर देवेंद्र फडणवीस आणि प्रदेश अध्यक्षांनी जे पी अखिल भारतीय अध्यक्ष नड्डा यांनी वॉरियर्स म्हणा, वन बूथ ट्वेंटी युथ अशा वेगवेगळ्या संकल्पना राबवल्या आहेत. तर त्याचबरोबर तुमचं नाव राम पाटील आहे आणि आज महाराष्ट्रात नाही, भारतात नाही, जगात सगळीकडे रामाचाच बोलबाला आहे. रामाचं बावीस तारखेला खऱ्या अर्थानं पुनर्स्थापना होणार आहे दिवाळी बावीस जानेवारीला. तर तुमच्या कल्पनेतून तुम्ही या ठिकाणी काही उपक्रम राबवणार का?
आज राम मंदिराचा प्रश्न विचारल्यानंतर मला अभिमानानं सांगावं असं वाटते, गेल्या पाचशे सत्तावीस वर्षापासून हा राम मंदिराचा प्रश्न प्रलंबित होता. जो प्र जो प्रश्न देव आपलं नरेंद्रजी मोदी साहेबांनी सोडवलेला आहे. उद्या बावीस जानेवारीला रामलल्लाची मूर्ती तिथं स्थापन होऊन आज संपूर्ण भारत देशभर त्या दिवशी दिवाळी साजरी करण्यात येत आहे. आणि मी अयोध्येला सुद्धा उत्तर प्रदेशच्या विधानसभेच्या निमित्तानं जवळजवळ पंधरा दिवस मी तिथे मुक्कामी होतो आणि मी सुद्धा तिथं दर्शनाला जाणारच आहे. पण येत्या बावीस तारखेला संपूर्ण महाराष्ट्रभर सर्व कार्यकर्ते आमच्या आपल्या गावोगावी त्या कार्यक्रमाचं दिवाळी पद्धतीनं कसं साजरी करता येईल, सर्व लोकांना त्याच्यामध्ये सहभाग कसं करून घेता येईल, त्या दृष्टिकोनातून आपण तो कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. उद्याच आमच्या रातोळी गावीसुद्धा कलशारोहणाचा तीन तारखेला कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमामध्ये सुद्धा आम्ही बाईलेकींना जवळजवळ एक हजार रामाच्या मूर्त्या आम्ही मागवलेल्या आहेत.
बायलेकीला जी भेट द्यायची असते त्या भेटीसोबतच ही राम रामाची मूर्तीसुद्धा आम्ही देणार आहोत. आणि बावीस तारखेला रातोळी मुक्कामीसुद्धा एक मोठा कार्यक्रम घेऊन त्या दिवशीचं प्रत्यक्ष थेट प्रक्षेपण आम्ही दाखवणार आहोत. त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करणारच आहोत.
एकंदरीत आज आपण जर पाहिलं महाराष्ट्राचं राजकारण, देशाचं राजकारण पाहत असताना आता तुम्ही महाराष्ट्राचेच आमदार आहात, तुम्हाला काय वाटतं एकंदरीत? तुम्ही भविष्यकार नाहीत हे जरी खरं असलं पण एक राजकीय विश्लेषक किंवा राजकीय जाणकार म्हणून देशात भाजपची स्थिती कशी राहील असं तुम्हाला वाटतं?
चांगला प्रश्न विचारलात. भारतीय जनता पार्टीचं असं मुख्य ध्येय नाही की प्रत्येक निवडणूक ही जिंकलीच पाहिजे, पण शेवटच्या टोकाच्या माणसाचा विकास साधायचा असेल तर साधन पाहिजे, म्हणून ही निवडणुका जिंकणं गरजेचं आहे. आणि आज मी सांगू इच्छितो, ज्यावेळेस दोन हजार चौदाची निवडणूक झाली आणि भारत देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं स्वबळावर सरकार आलं आणि दोनशे ब्याऐंशी जागा निवडून आल्या, तो निकाल भारतीय जनता पार्टीच्या बाजूनं लागल्यावर सुद्धा त्यावेळचे जे राष्ट्रीय अध्यक्ष अमितजी शाह होते त्यांनी एक आत्मचिंतनाची बैठक लावली. त्या आत्मचिंतनाची बैठक कोणताही पक्ष केव्हा लावतो? आपल्याला जर अपयश आलं तर कशामुळं अपयश आलं ह्याच्यासाठी बैठक लावतो. पण एवढा मोठा विजय मिळाल्यानंतर सुद्धा भारतीय जनता पार्टीने आत्मचिंतनाची बैठक लावली होती आणि त्या आत्मचिंतनाच्या बैठकीमध्ये पहिल्या क्रमांकावर अजेंड्यावर एक अजेंडा होता की एकेकाळी काँग्रेसच्या चारशे जागा असताना त्यांच्या फक्त चौवेचाळीस जागा आल्या, म्हणजे हा दारुण पराभव पराभव काँग्रेसचा कशामुळे झाला ह्यावर एक आत्मचिंतनाची बैठक लागली होती. आणि त्या बैठकीमध्ये निष्पन्न असं झालं की काँग्रेस पक्ष हा पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा घेतो आणि तो पूर्ण पक्षामध्ये घराणेशाही चालवतात, म्हणून त्यांचा एवढा मोठा पराभव झाला होता. पण त्यांची संघटनात्मक बांधणी चांगल्या पद्धतीची नव्हती. तेव्हापासून आज संघटना बांधणी भाजप हा पक्ष करतो. तीनशे पासष्ट दिवस दिवसापैकी तीनशे पासष्ट दिवस तो निवडणुकीच्या मूडमध्ये असतो आणि त्यामागे एक संघटना भारतीय जनता पार्टीची जी आहे ती फार मजबूत झालेली आहे. म्हणूनच भारताच्या इतिहासामध्ये असं पहिल्यांदा घडलेलं आहे की एखादा पक्ष सत्तेत आहे आणि पाच वर्ष सत्तेत राहिल्यानंतर तो निवडणुकीला सामोरं गेल्यानंतर त्यांच्या जागा वाढलेल्या आहेत. कारण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये पाच वर्षे सत्तेमध्ये राहून दोनशे ब्याऐंशीची जागा तीनशे तीन जागा झालेल्या आहेत. आणि मी आत्मविश्वासानं सांगतो की दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे तीनशे पन्नासच्या वर खासदार निवडून येणार आहेत. याचं सर्व श्रेय हे संघटनेला जाणार जाणार आहे. हे संघटना भारतीय जनता पार्टी खूप मजबूत आहे. हा पक्ष संपूर्ण जगातला मोठा पक्ष म्हणजे काही हिऱ्या मोतीने जडलेला नाही. याच्यामध्ये सर्वसामान्य कार्यकर्त्याचा, सर्व कार्यकर्त्याचा संच निर्माण झाल्यामुळे एवढी मोठी संख्या भारतीय जनता पार्टीसोबत जुळलेली आहे. म्हणून दोन हजार चोवीसमध्ये तिसऱ्यांदा मुख्यमंत्री आपले देवेंद्र आपलं नरेंद्रजी मोदी या भारत देशाचे पंतप्रधान होणार आहेत. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. मोदीजी हॅट्रिक करणार आहेत आणि शंभर टक्के भारतीय जनता पार्टीचं पुनश्च एकदा दोन हजार चोवीसमध्ये सर्वसामान्याचं जनतेचं या देशामध्ये सरकार येणार आहे, याची मला तीळ मात्र शंका नाही.
लोक, विरोधी पक्षाचे लोक असं भीती दाखवतात की आता जर पुन्हा नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले तर संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं राहणार नाही, अल्पसंख्याकाला इथं जगू दिलं जाणार नाही. आणि हा भीती दूर करण्यासाठी खरोखर लोकांमध्ये किती भीती आहे आणि ही दूर करण्यासाठी काय करावं लागेल असं तुम्हाला वाटतं?
ही निव्वळ अफवा आहे. आज गुजरात राज्याचं जर उदाहरण घेतलात, तिथं एक सत्तावीस विधानसभेचे मतदारसंघ जे मुस्लिम बहुल आहेत, त्या सत्तावीसपैकी जवळजवळ बावीस तेवीस जागा ह्या भारतीय जनता पार्टीच्या निवडून येतात. हे भीती दाखवून हे मतदान घेण्याचं काम आत्तापर्यंत काँग्रेस पक्षाने केलेलं आहे. ह्यापुढे ते होणार नाही. भारतीय जनता पार्टी सर्व समाजाला, सर्व जाती धर्माला घेऊन चालणारा पक्ष आहे. तो सर्व लोकांचा पक्ष आहे. त्याच्यामुळं हे निव्वळ अफवा निर्माण काहीतरी दिशाभूल करण्याचा विषय आणि संविधान बदल्याचा विषयच नाही. आज भारताचं हे संविधान कोणीही कोणाचाही बाप बदलू शकत नाही, कोणी बदलू शकत नाही. संविधानावरच सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत. ही सगळी निव्वळ अफवा आहे. यांच्याकडे कुठला आता मुद्दा राहिलेला नाही, कुठला त्यांच्याकडे एकीचा विषय नाही. एकमेकाचे निव्वळ वावटे काढण्यामध्ये त्यांचा वेळ जात आहे. तर त्याच्यामुळं हा निव्वळ अफवाचा विषय आहे.
सर्वात महत्त्वाचा आता तुम्हाला आवडतो का बघा, पण मला एक प्रश्न विचारावासा वाटतो की राहून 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 काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री, काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष, ज्यांचे वडील केंद्रीय गृहमंत्री होते, ते अशोकरावजी चव्हाण भाजपमध्ये येणार, याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, हा विषय माझ्या शक्यतो अखत्यारीतला नाही आहे. वरच्या पातळीवर काय आहे मला माहीत नाही. आता एकशे सत्तर बहात्तर आमदार असताना, मा शिवसेना भाजपचं सरकार असताना कोणाला सुद्धा कल्पना नव्हती की दोन जुलैला अजित पवारसुद्धा सरकारमध्ये सामील होऊन ते शपथविधी घेतील. हा विषय देशपातळीवरचे, राज्य पातळीवरचे आहेत. त्या विषयानं माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांना काही बोलणं म्हणजे व जास्तीचं बोलल्यासारखं होईल. त्या विषयामध्ये मी काही जास्त न बोललेलं बरं राहील असं मला वाटते.
धन्यवाद पाटील साहेब, अत्यंत योग्य आणि स्पष्ट भूमिका तुम्ही मांडली. Marathwada Neta यूट्यूब फेसबुकच्या माध्यमातून मी आपलं मनपूर्वक आभार मानतो आणि मराठवाडा नेताच्या वतीनं येणाऱ्या लोकसभेला इकडं राममय वातावरण आहे, अशा वातावरणामध्ये राम पाटील रातोळीकरांच्या लोकांच्या आग्रहाखातर जी इच्छा आहे ती आपल्याला उमेदवारी मिळावी आणि आपण खासदार व्हावं अशा प्रकारची शुभेच्छा देतो. आपण वेळात वेळ काढून आम्हाला वेळ दिलात आणि आमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं दिलात त्याबद्दल आपलं मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद, आभारी आहे.